याला थंबेला समजतं.
काय अहो तुम्ही पण तुम्ही पण तोच लावा,
मी करेन चालू
लवकर लवकर येणार नाही.
इकडे इकडे
तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. तर आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. तर बघा आज तुमच्या आधी पण परत सरप्राईज आहे, म्हणजे <clears throat> आपले यूट्यूबर आहे मोठे ओमी भाऊ, ओमी भाऊ आपले ओमी भाऊ आणि मी पहिल्यांदा भेटलो आहे कल्याणला.
कॉपी केली ना त्यांनी.
कल्याणला भेटलो बघा, तुम्हाला दाखवतो आपले ओमी भाऊची एंट्री. अशोक भाऊ तुमचा धन्यवाद, धन्यवाद अशोक भाऊ. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. तर बघा आपल्यासमोर आता आहे ओमी आणि माझा मुलगा तेजस. हे बघा, ह्याला तर तुम्ही याला तुम्ही सर्वजण ओळखतात आहे.
आले का पब्लिक आले?
तर बघा, आणि आपला हा ओमी भाऊ आहे, सर्वजण याला ओळखतात आपले ओमी भाऊ म्हणजे.
Front camera, front camera, front camera.
तर बघा तुम्ही सर्वजण ओळखतात आहे.
मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे.
अंकुश भाऊ बघा, मी आज मी आज ओमी भाऊला भेटायला आलेलो आहे कल्याणला.
मी या साईडला
अच्छा हा चला भाऊजी.
चला.
तर बघा आपले ओमी भाऊ आज आपल्याबरोबर, त्यांचा पण लाईव्ह चालू आता होणार आहे दोन मिनिटात.
हे असं काय झालं? ये ये वरती वरती.
नक्की त्यांचा पण लाईव्ह चालू होणार आहे दोन मिनिटामध्ये.
हा ते अर्धा काढून होतं, ते होतं काय ते?
बघा
माझं पहिल्यांदा झालंय.
हा नाही, काल त्यांचं पण झालं.
सॉरी फायनली आपल्या त्या भेटले आपले आज ओमी भाऊ. तुम्ही त्याला त्यांच्या लाईव्हवर कधी पण बघतात. आज समस्या आपल्या समोर आहे, ती आपल्याबरोबर आलेली आहे.
सही तुमची पब्लिक आहे बोल की आपली.
आहे आहे आपली भाऊ आपले आहे. तर आपलीच फॅमिली पूर्ण आहे ही. बघा तुम्ही यांना ओळखतात ना, यांच्या चॅनलचं नाव आहे द कॅट ओमी करून यांच्या चॅनलचं नाव आहे.
आलो आलो भेटायला आलो. हे बघा, हे बघा, तुम्ही मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. हे बघा, हे बघा, सुरू झाले. हे बघा, हे बघा, हे बघा.
तर आमच्या दोघांची लाईव्ह चालू आहे, आमच्या दोघांची लाईव्ह चालू आहे आता.
काहीच प्रॉब्लेम नाही येणार, काहीच प्रॉब्लेम नाही येणार.
कडप्पा भाऊ आणि नमस्कार नमस्कार अंकुश भाऊ, लाईक डन, धन्यवाद.
दोघांची लाई एकत्र हो, मग दोघांची लाई एकत्र.
अशोक भाऊ म्हणतात लाईक डन, धन्यवाद अशोक भाऊ, धन्यवाद धन्यवाद अशोक भाऊ.
मोठ्या युट्यूबरला भेटला की मोठ्या युट्यूबरला भेटला.
बघा मी आलोय आपल्या ओमी भाऊला भेटायला.
आमची आमची भेट होणार होती, घरी भेट होणार होती.
माझा मुलगा पण आहे.
राकेश दादाचा मुलगा देखील इथे.
आणि बघा हे आपले ओमी भाऊ बघा, हे आपल्याकडे खास उल्हासनगरमध्ये कल्याणला आलेले आहे.
हे बघा, राकेश दादाचा मुलगा पण इथे. हे बघा, तेजस म्हेत्रे झिरो थ्री ना, तेजस म्हेत्रे झिरो थ्री.
हा.
आणि यांच्या चॅनलचं नाव तुम्हाला माहिती आहे, द कॅट the हां टाईम.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
यांना सर्वांनी सपोर्ट करा.
मी नेहमी बोलायचो ना, राकेश दादा व्यक्तिमत्व चांगले आहेत, त्यांना बोलायचं.
नमस्कार नमस्कार, मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे आणि हसताय ना.
हे बघा, हे डायलॉग वाले आज आपल्याला फायनली भेटलेला आहे. मी असं तुम्ही पण हसायला पाहिजे.
बघा त्यांचा पण लाईक चालू आहे.
राकेश दादांचं लाईव्ह भरपूर गाजलेला आहे सध्या.
करपा म्हणतो लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. बघा आम्ही एकमेकांना समोर समोर आहे लाईव्ह घेतोय.
छान छान ओबी दादा,
असा कोणी असा लाईव्ह घेतला नाही, समोर समोर कोणी एकामेकाला लाईव्ह घेतला नाही.
आम्ही भेटलो, आम्ही भेटलो, तुम्ही कधी भेटाल? बरोबर आहे ना? आमची वेळ झाली, तुम्ही कधी भेटाल?
आणि खरंच ओमी भाऊने माझे टाइम करून आले ओमी भाऊ खास. आणि अशोक भाऊ बघा खरं म्हणजे तर <clears throat> आपल्या ओमी भाऊने आपले एवढे कमेंट केलेले ना, ते हे होते बघा ज्यांनी आपल्याला कमेंट केलेलं ना आज <clears throat> wallpaper wallpaper ते बघा आपले हे होते विनर ते.
मी मी मी
हा हे विनर होते. पण आपण काय बोललेलो, जे आपण चिठ्ठ्या उडवणार आहे आणि जो खरा हकदार त्याला आपण गिफ्ट देणार आहे. कविताताई आपले बघा हे आपले ओमी भाऊ यांचं चॅनल आहे the cat the The cat आणि टाइम करून.
तेजसनी डोका लावला चिट्ट्यांचा. नाही, त्यांनीच लावला तो. माझ्याकडून गेली, माझ्याकडून gift गेला. कोण आहे? कमेंट्स करा, कमेंट्स करा सगळे, त्यांच्याकडे पण कमेंट्स करा.
तर हे आम्ही पहिल्यांदा एकामेकासमोर लाईव्ह घेत आहे आणि पहिल्यांदाच घडलं असेल मला वाटतं सर्वजण जॉईंट लाईव्ह घेतात, पण आम्ही समोर समोर लाईव्ह घेतलं बघा, समोर समोर बघा, समोर समोर बघा.
लाईक आणि जितेंद्र दादा आलेत. नमस्कार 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 नमस्कार.
कविता नमस्कार, लाईक डन, धन्यवाद भाऊ, धन्यवाद, नमस्कार नमस्कार.
आपल्याला जुने युट्यूबर भेटले, जुना युट्यूबर बघा आपले राकेश दादा, राकेश दादा सर्वांना आपले राकेश दादा थ्री झिरो.
आणि आपले मित्र पण आहे बघा, माझा मुलगा पण आहे. खरंच आज लाईव्हवर खूप मजा आहे आम्हाला. बघा हे आपले ओमी भाऊ आहे.
राजेश दादा बघा, राजेश दादा समोर कोण आहेत बघा, बघा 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 कोण आहे बघा.
मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे.
राजेश दादा आले.
बघा त्यांच्या लाईव्हवर त्यांची फॅमिली आहे, माझ्या लाईव्हवर माझी फॅमिली आहे खरंच.
राजेश दादा कमेंट केलं.
आणि आम्हाला आम्हाला खूप बरं वाटलं एखादा भेटलेला.
हा राकेश दादांचा मुलगा, छोटा मोठा युट्यूबर, ब्लॉगर आहे सध्या तरी ब्लॉगर आहे.
काका जय भीम, जय भीम, जय भीम भाऊ, जय भीम, जय भीम. आणि कविता म्हणतो जय भीम, अक्षय भाऊ म्हणताय हसताय बघा ना.
मला भरपूर आनंद झाला आहे जॉईन लाईव्ह घेतल्याबद्दल. कोटी कोटी शुभेच्छा.
तर तुम्ही सर्वांनी ना सर्वांनी तुम्ही असं लाईव्ह बघितलं असेल, जॉईंट लाईव्ह बघितलं असेल, तर आम्ही दोघं समोर समोर लाईव्ह घेतोय बघा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
त्यांच्या फॅमिली त्यांचे लोक जास्त आहे आणि यांच्या कॅटचे एवढे व्हिडिओ खूप व्हिडिओ, त्यांच्या चॅनल मोनो पण झालेला ऑलरेडी पहिला, त्यांना पेमेंट पण चालू आहे आणि ते कष्ट करतात आहे. आम्ही त्यांच्या घरी पण जाणार आहे लवकरच, मी आणि तेजस त्याच्या आम्ही घरी पण जाणार आहे आणि खूप मजा करणार आहे.
हो मला घरी जायचंय.
आणि तिथं मस्त आम्ही ना चिकन खाणार, आम्ही फिश नाही खाणार, आम्ही फिश नाही खात, आम्ही चिकन खाणार आहे.
चिकन नाही चांगलं, दुसरं पण दुसरं पण फिश वगैरे सर्व सर्व सर्व.
<laughs> आणि त्यांच्या गावी खूप मजा आहे, शेती त्यांची आहे, त्या शेतीमध्ये पण आम्ही व्हिडिओ काढणार आहे. आणि खूप मला बरं वाटलं ना, मी इथे येऊन मला दीड तास झालेला आहे.
आता जास्त आम्ही कमेंट्स वाचू नाही, आम्ही सध्या लाईव्ह मध्ये बोलतोय.
बघा आमच्या पुतण्याचा इथं मी इथे पुतण्याच्या पोरीच्या आम्ही सा बारशाला आलेलो आहे.
तेजस दादा नमस्कार, तेजस बाला नमस्कार. तेजस दादा बघा व्हिडिओ काढतोय सर, तो पण बिझी झालाय सध्या.
तर आम्ही जेवण ताट सोडून मी आलो खास ओमी भाऊंना भेटायला, कारण ओमी भाऊ माझ्यासाठी लांबून आले एवढे
हे तू ब्लॉग केलाय का? रस्त्यामधून काय केलं का नाही?
नाही.
करायचं ना, मी थोडं फिरवला तुला.
तेव्हा ओमी भाऊ खास आलेले आहे बघा, त्यांच्या लाईव्हवर त्यांची माणसं आहे आणि आपल्या लाईव्हवर आपली फॅमिली आहे.
बोला बोला, आम्ही निघतो.
तर खरंच खूप बरं वाटते बघा. हे बघा डबल लाईव्ह चालू, डबल लाईव्ह एकदम.
थोड्या दिवसांनी आपली फॅमिली एकच होणार आहे दादा, थोड्या दिवसांनी फॅमिली एकच होणार आहे.
आणि आपल्या सारखं आहेच, मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे, आणि हसताय ना तर हसायलाच पाहिजे.
सगळे कमेंट्स वाचायला लागतील. संकेत दादा, जास्त मी कमेंट्स वाचत नाही, तुम्ही करा कमेंट्स करा, तुम्ही कमेंट्स करा.
संकेत भाऊ बघा माझा मुलगा पण आज तुमच्या समोर आहे, तेजस करून आहे.
त्याची शेड
अंगारकी ताई हे बघ, अंगारकी ताई कोण आहे बघ, अंगारकी ताई बघ कोण आहे, ओळखलं?
अंगारकी ताई नुसते मला कॉल करत होत्या त्या ऍप बद्दल विचारायला. त्यांचं मी कॉल वगैरे काय घेतलं नाही. पहिले आपल्याला राकेश दादांना भेटायचं आहे ना, तुम्ही कॉल करत होते बघा, मी यासाठी मी कॉल तुमचं घेतलं नाही. राकेश दादा मला भेटणार होते म्हणून मी तुमचा कॉल घेतला नाही.
आणि हा माझा मुलगा आहे पाठीमागे बघा, त्यांचा पण लाईव्ह चालू आहे. अंगारकी त्यांचा पण लाईव्ह चालू आहे. आज आमच्या लाईव्हला वेगळीच मजा आहे, कारण आम्ही जॉईंट लाईव्ह नाही घेतलेला, आम्ही वेगवेगळे लाईव्ह घेतोय बघा. आणि आपल्या युट्यूब फॅमिली वाटतं पहिल्यांदाच झालं असेल काय, दोघं युट्यूबवर भेटले, युट्यूबवर दोघं आपण भेटले एकत्र आणि लाईव्ह घेत आहे.
मी एका घरी आहे, राहा कुठेतरी राहा, काही प्रॉब्लेम नाही. आपलेच आहेत, आपलेच आहेत, आपलेच आहेत, आपलेच आहेत, चिंता करायला.
चला बोला आपण थोडा लाईव्ह घेऊया. आणि
अंगारकी ताई, अंगारकी ताई यासाठी मी तुमचा कॉल घेतला नाही दादांना मला भेटायचं होतं.
<laughs>
मी गेलो पेट्रोल भरायला, पेट्रोल मला गरज नव्हती, मला वाटलं इथं लांब असेल तर मी जर आपला म्हणला ना धाबा येऊ, धाबा हॉटेल जर म्हणला तर काय
अंगरके त्यांच्या लाईव्हवर गेलाय. युट्यूब की राजू दादा, राजू दादा, हे बघा आपले ते ओमी भाऊ, आपले युट्यूब की राजू दादा आले बघा.
ते मला इथं जवळच होतं, माझ्या घराच्या मागच्या साईडलाच आहे.
ओमी भाऊ, आपले राजू भाऊ आले, राजू भाऊ.
राजेश दादा, राजेश दादा, हम्म, एकच वादा आमचे राजेश दादा, एकच वादा आमचे राजेश दादा.
हा हे बघा राजू भाऊ, तुम्ही बोलले ना दोघं लाईव्ह एकत्र घ्या. बघा आम्ही घेतले तुमच्या शब्दा खातीर राजू भाऊ. आणि बघा हा माझा आपला तेजस आपला मुलगा आहे.
ठीक आहे दादा, पण मला कॉल करा, मला हेल्प हवी आहे तुमची.
बघा ह्याचा channel zero three Tejas Mehta zero three.
help help सर्वांना help करू, सर्वांना Help करू, सर्वांना हेल्प करू.
Ashok भाऊ परत असतात आहे. हो काका कसे आहात?
बाकीचे लोक कोणच आलेच नाही.
मी मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
खूपच खुश आहेत दोघे पण दादा.
आणि धन्यवाद राकेश दादा, ओमी दादा, लाख शुभेच्छा तुम्हाला करताय बघा, लाख शुभेच्छा
धन्यवाद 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 धन्यवाद.
आणि खूप खूप धन्यवाद.
बघा अंगारकी ताई बोलतायत दादा दोघे खूप खुश आहेत, मुलगा पण खुश आहे.
खरंच खूप बरं वाटलं. आम्ही खरंच आम्ही
बघा इथे आम्ही भेटलोय, बघा तुम्ही बघा.
हे बघा आम्ही हसायलाच पाहिजे.
मी हसतो तुम्ही पण हसा हसता काय, मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. राकेश दादा भेटलेत आपल्याला, RAKESH MHETRE three झिरो.
YouTube की बघा राजू भाऊ, आपले आर के भाऊ, हे बघा आपले ओमी भाऊ, ओमी भाऊ बघा समोर समोर आपले ओमी भाऊ आहे.
अरे बापरे, आमचे दादा कुठे गेले? ओ बघा आम्ही कुठे गेले.
त्यांचा मला आहे, माझा मला चालू आहे. ओमी दादा नमस्कार करता तुम्हाला आपले आर के भाऊ.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि खरंच बघा आम्ही आज माझा मुलगा पण आहे, बघा माझा मुलगा पण आहे संगती.
मी उपाशी आहे ना दादा. आता आम्ही भेटलोय ना, आम्ही दोन दादा भेटलोय ना एकत्र.
हे बघा
आता तुम्ही जेवण करा, तुम्ही बोलले ना दुपारी उपाशी आहे, उपाशी राहू नका. आम्ही एकत्र भेटलोय, जेवण तुम्हाला
मी हसतो, तुम्ही पण हसला, जेवण करून घ्या, सावकाश जेवण करून घ्या.
घरी जेवण बनवलं नसेल तर इथे जेवण आहे.
हा आम्ही पण जेवण सोडून आलेलो आहे, आम्ही पण जेवण सोडून आलो आहे.
या सर्वांनी जेवायला बघा इथे समोरच. राकेश दादांना पण मी उपाशी ठेवलेला आहे, राकेश दादांना मी थांबवलं जेवायला.
अंगारकी ताई नमस्कार, आर के दादा नमस्कार, सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा, धन्यवाद धन्यवाद. तर बघा आमची दोन दोन लाईव्ह चालू आहे एकदम.
हँडसम दिसताय ना दादा? हो राकेश दादा आपले हँडसम आहेत. नाही ए पकड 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 पकड.
मी एवढं नाही आहे, एवढं नाही
Back camera back camera back camera back camera.
आपण, एवढं नाही.
इकडे इकडे तू इकडे तू इकडे. तुमची फॅमिली तुमची फॅमिली आहे का इथे?
आता हँडसम तुम्हाला
हा हा
दाखव दादा, दादा घे
नाही नाही या माझ्या हातात राहू दे.
दादा.
राकेश थांबा, तुम्ही थांबा, मला बोलायचंय मला बोलायचंय मला बोलायचंय मला बोलायचंय.
आता बघा तुम्हाला हँडसम कोण वाटते आमच्यामध्ये?
राकेश दादा काय बोलता? राकेश दादांचं कसं सध्या गाणं चालू आहे, सध्या रील्स व्हायरल होत आहेत राकेश राकेश दादांचे. गाणं पण कोणते घेतात राकेश दादा?
आपलं गाणं काय ना, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, आपलाच गाणं आहे.
मी बघू इकडे इकडे इकडे.
नंतर मला आणि मला लगीन करायचं आहे, माझ्या आईला जाऊन सांगा, जाऊन सांगा मला लगीन वासनी बांधा.
नाही नाही मी मी बोलतो ते नाही. माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा, मला लगीन करायचं यंदा.
पण
अरे गोविंदा गोविंदा गोविंदा, मला लगीन करायचं यंदा.
आणि आता ओमी भाऊ भेटला वहिनीला, पण वहिनीला काय बोलले नाही ते.
नाही, त्या होत्या म्हणून मी जास्त काय बोललो नाही.
वहिनी गेल्या निघून.
राकेश दादांचे मला भरपूर काय बोलायचंय.
वहिनी हा
ते जेवण, मी त्यांचं जेवण सोडून त्यांना इकडे बोलवलेलं आहे.
तर वहिनींना भेटल्या, वहिनी पण त्याला खुश झाल्या भेटून एकदम. आणि खरंच आपलं आजचं जे विनर होते ना, विनर आपले ओमी भाऊ होते. तर सर्वात पहिल्या स्टार्टला ओमी भाऊनी उत्तर दिलेलं, पण ओमी भाऊला गिफ्ट भेटलाय, पण गिफ्ट भेटलंय ओमी भाऊला गिफ्ट भेटलेलं आहे.
आम्हाला आम्हाला गिफ्ट नको, आम्हाला गिफ्ट नाही पाहिजे, आम्हाला गिफ्ट वगैरे काहीच पाहिजे नाही. आम्हाला हे बघ गिफ्ट भेटलं, आम्हाला एक सोबत आम्हाला आम्हाला एक सोबत तीन गिफ्ट भेटलेत. त्या काकी बोलू त्यांना, काय बोलू, ताई बोलू, काय समजत नाही.
वहिनी वहिनी वहिनी
वहिनी वहिनी दादा वहिनी आणि आपला राकेश दादांचा मुलगा भेटलाय आपल्याला.
मुलगा,
आपल्याला एक सोबत तीन तीन गिफ्ट आणि ते पण आजच्याच दिवशी राकेश दादांनी सरप्राईज ठेवलेलं. त्या त्याच दिवशी संध्याकाळी आपण भेटलोय ना. राकेश दादा आता बोलतात खरं,
म्हणजे त्यांच्यासाठी खास सरप्राईज त्यांना भेटलं माझ्याकडून आज एकदम. म्हणजे आम्ही सर्व फॅमिली पण पण भेटलोय, फक्त माझी मुलगी नाही आहे करून ती पण लवकर त्यांना भेटणार. त्यांच्या घरी आम्ही लवकर जाणार आहे आता. खरं त्यांच्या घरी आम्ही जाणार, त्यांच्याकडे आम्ही मस्त रील पण आम्ही बनवणार आहे. त्याच्या आणि खरंच
तिथे मी बोलले ना, तुमचे कमेंट्स असतील, आहेत का तिकडे कमेंट्स? राहू दे राहू दे राहू दे तिकडे ते.
आणि खरंच ओमी भाऊ एका शब्दावर माझ्या आल्या, ते बोलले दादा तुम्ही या मी येतो. आणि ओमी भाऊ इथं जवळ कुठे राहतात आहे, तर तरी पण आपल्या खातीर आले, बोलले दादा तुमचा पहिला तुम्ही प्रोग्राम पहिले अटेंड करा, नंतर आपण भेटा.
<laughs> नाही नाही, मी जवळच आहे, मी काय आलोच असतो असं काय नाही, मी जवळच होतो, त्यासाठी मी उशीर केला.
मग ते उशीर आले आणि बोला हरकत नाही, आपण त्यांचा टाइम द्यावा, त्यांचा टाइम दिला. बघा आपला प्रोग्राम चालू असतोय.
मी विचार काय केलं मी विचार काय केलं तुमचं जे तिथं काय कार्यक्रम वगैरे आहे ना, ते तुम्हाला तिथं थोडा वेळ देऊ द्या, नंतर मी येतो, कारण का मी पहिले येत नाही.
हा आणि बघा सर्वात सर्वात हँडसम आपले ओमी भाऊच आहे. लवकर त्यांच्या हळदीला पण मी जाणार आहे.
हँडसम नाही, हँडसम नाही, हँडसम तर आपले बघा.
त्यांच्या आम्ही हळदीला पण जाणार आहे, मी आणि माझा मुलगा तेजस म्हेत्रे, आम्ही दोघं हळदीला दोन दिवस जाणार, दोन दिवस तिथं आमचं राहणं खाणं सर्व यांच्याबरोबर आमचं होणार आहे आणि खूप आम्ही धमाल करणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. अरे गोविंदा गोविंदा गोविंदा, मला लगीन करायचं यंदा.
गोविंद मला लगीन करायचंय यंदा.
राकेश दादा मग दुसरं लगीन करायचं, मी सांगतो सांगतो तिकडे सांगतो मी वहिनींना, मी वहिनींना मी सांगतोय ना, त्यांचा मुलगा पण इथेच आहे, मी त्यांना सांगतोय बघा विचार करा काहीतरी.
आणि खरंच आणि खरंच खरंच तुम्ही ना बघा आम्हाला खूप मला खूप बरं वाटलं. जो मला माझ्या प्रोग्रामला मला एवढी मजा नाही आली ना जिथं मी बादशाह आलो तिथं, पण ओमी भाऊने भेटल्यावर मला खूप मजा आली मला.
<laughs> एवढ्या एवढ्या लांबून आले, एवढ्या लांबून आलेत, मजा तर पाहिजेच ना.
हा पण मला ओमी भाऊने एवढी मला मजा आली, माझ्या चेहरा बा किती हसला मला तुम्हाला माहिती आहे, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे.
मग तिकडे बोलतात ना त्या किचन ती त्या किचन मराठीत आहेत ना की आपला किचन मनीषात आहेत ना, त्या बोलतायत. आज दोघे पण भरपूर खुश आहेत, भरपूर हसतायत.
खुश म्हणजे कसं आहे, जे ओमी भाऊने गिफ्ट भेटलं ना त्यांना आता ती आम्ही गिफ्ट दिली, म्हणजे दोघं बाप बेटे भेटून आणि वहिनी भेटून त्यांना, तर त्यात ते समाधान पण त्यांना पण खूप बरं वाटलं. आणि वहिनीला पण त्या समोर चेहरा दाखवला एकदम. बघा आमचे ओमी भाऊ आहे आणि खरंच ओमी भाऊना सर्वांनी सपोर्ट करा. बघा सपोर्ट शिवाय काय होणार नाही, याला म्हणतात सपोर्ट.
राकेश दादा बोलूनच देत नाही. राकेश दादा बोलतायत बघा ना किती धराधर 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 अटॅक करतात. नुसतं मी रॉकेट जसं सोडतो ना, मी रॉकेट जसं सोडतो ना लाईव्ह वरती, तसं राकेश दादा बोलतायत बघा ना सर्वांनी.
डायरेक्ट रॉकेट. आणि सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
नुसते माझे रॉकेट, माझे सर्व रॉकेट यांनी जमा करून ठेवलेले आहेत, त्यांनी रिटर्न माझे रॉकेट दिले नाही.
पुढच्या वर्षी विकायला, पुढच्या वर्षी विकायला
बघ माझे सर्व रॉकेट यांनी जमा करून ठेवलेले आहेत.
ते आम्ही पुढच्या वर्षी विकणार आहे रॉकेट ते मी दिवाळीला. म्हणून ओमी भाऊनी मला एक पण रॉकेट नाही पाठवलं, कारण त्यांना बोललो ना मी विकणार, तर सर जमा करून ठेवलं, म्हणून त्यांनी मला एक पण रॉकेट पाठवलं नाही आहे.
<laughs>
तर असा सपोर्ट करा तुम्ही आमच्या एकामेकाला. बघा तुम्ही पण जाऊन कुठे जाऊन एकामेकांना भेटा, ताईंना भेटा, खूप गप्पा मारा, कोणी चाय तुम्ही जाऊन घ्या, पण खूप गप्पा मारा, खूप बघा मजा येते.
हम्म
बघा आमचं काय नाही आहे, कोण कोणाला ओळखत नव्हतं, काय नव्हतं, पण किती आम्ही एकामेकांना भेटलो ना किती आम्हाला बरं वाटलं.
हम्म हम्म हम्म.
बघा आम्ही खुश झालो एकदम एकामेकांना भेटून ना. असं तुम्ही पण एकामेका ताईंना भाऊला भेटा आणि खूप हे करा. बघा तुम्हाला पण किती आनंद होतो, आम्हाला किती आनंद झाला बघा दोघांना.
<laughs> मग बघा, हे बघा स्माईल बघा अजून.
बघा दोन दोन लाईव्ह चालू आहे, पण ते असे पण बोलले ना दादा मी पहिला विनर होतो, पण त्यांच्या हसत चेहरा बघ किती त्यांचा हसल्या, आम्ही पूर्ण फॅमिली भेटलो म्हणून.
मग दोन दोन लाईव्ह <laughs>
याला म्हणतात खरं प्रेम आणि खरं आपली युट्यूब फॅमिली.
बघा ना, बोलून देतात का मला? बघा ना दादा बोलून देतात का अंगारकी ताई मी काय बोलतो, तुम्ही बोलता ना तेजस सपोर्ट करतोय म्हटलं ना, मी तर बोलतो असाच मुल असाच मुलगा सर्वांना पाहिजे. बघा ना सर्वांना सपोर्ट करतोय, त्यांनी माझा मोबाईल पण पकडलाय, माझा लाईव्ह पण चालू आहे, त्याचा सुद्धा ते ब्लॉग का काय करतो ना ब्लॉग ते सुद्धा त्याचं चालू आहे वाटतं तिकडे. बघा ना मुला मुला आणि वडिलांचा एकमेकांना सपोर्ट भरपूर आहे, सपोर्ट भरपूर आहे.
तर नाही खरंच माझ्या मुलाचा मला भरपूर सपोर्ट आहे. आता माझा ब्लॉग पण येणार एक, आजचा सगळा माझा ब्लॉग आहे मस्त बघा रेसिपीचा तुम्हाला बघायला भेटेल. तो तो सर्व एडिटिंग तोच करणार, माझी सारी ब्लॉगची एडिटिंग तो करतो, फक्त शॉर्ट व्हिडिओ एडिटिंग मी करत असतो. आणि आपल्या ओमी बाबांचा कधी कधी आपला सपोर्ट असतो. परत त्यांच्या घरी पण जाऊन ते कॅट आहे ना, ते खूप ते सुंदरशी कॅट आहे त्यांच्या घरी, बघा तुम्ही त्याची लाईफ छान असतो. आणि ते बघा ते चेहरा का नाही दाखवा माहिती आहे काय, कारण त्यांना पहिले ते काळजी घेतात आपली कॅटची पहिली, म्हणून तुम्ही राग मानू नका.
कॅची
ओमी बाबा चेहरा पण आज तुम्हाला ओमी बाबाचा चेहरा बघायला भेटते बघा.
मग नाही मी नाही नाही दादा तुम्ही जास्त माझ्या लाईव्ह वरती नसता, मी दाखवतो चेहरा, सर्वांना माहित आहे, सर्वांना माहित आहे.
मग मी बोललो तुम्हाला संध्याकाळी, मी काय तुम्हाला बोललो, मी तुम्हाला काय बोललो, मी संध्याकाळी ओमी बाबाला पूर्ण बघणार आहे. तर बघा तुम्ही ओमी बाबा तुम्हाला पूर्ण बघायला भेटले माझ्या लाईव्हवरती. तर जास्त त्यांच्या कॅटच दिसत असतं त्यांच्या लाईव्हवरती करून आहे. आणि ओमी बाबा बोलले आपण चला राकेश भाऊ आपण दहा मिनिटं तरी आपण लाईव्ह घ्या. मी बोललो हरकत नाही. राजू बाबा बोललेले तर दादा तुम्ही भेटल्यानंतर लाईव्ह घ्या जॉईन, पण आम्ही जॉईन नाही घेतले बघा, त्यांच्या पण लाईव्ह चालू आहे, त्यांच्या पण कमेंट चालूच आहे, नाही असं नाही करू नये.
त्या कमेंट त्यांच्याशी मी बोलेन, त्यांचं काय नाही, ते आपलेच लोक आहेत, सर्व तेच आहेत.
हां आणि खरंच खूप बरं वाटलं. आणि हँडसम कोण आहे नक्की सांगा, हँडसम कोण आहे बघा. आता लग्नाची बासिंग ह्यांना बांधायची आहे.
अरे अरे ओमी दादा कसं आहेस तू? रुपेश गायकवाड कोण आहेत?
हा
मस्त एकदम मजेत. बघा ना दादानी सांगितलं मी असतो, तुम्ही पण असायला पाहिजे.
हसायलाच पाहिजे, हसायलाच पाहिजे.
मग आम्ही आम्ही भेटलो ना तेव्हा लाईव्ह चालू नव्हतं ना, तेव्हा दादांना कमी बोलत होते ना.
खूप आणि खूप मजा वाटली आम्हाला.
आता जसं लाईव्ह चालू केलं ना, हे नुसतं रॉकेट सोडतात धराधर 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 ना. त्यांनी गाणी पण बघा ना, ते रील्स बनवले, त्या गाण्यावर त्यांनी व्हिडिओ बघेल बनवले, ते पण नुसतं धराधर ते बोलत होते.
दादा आलो, दादा आलो.
माझ्या आईला जाऊन सांगा, माझ्या गुडघ्याला बाशिंग बांधा, मला लगीन करायचं येऊन दा आज गोविंदा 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 काहीतरी तो गाणं आहे त्या त्याच्यावर सुरू झालं.
पण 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 वहिनीसोबत ते काहीच नाही बोलले.
हा ना वहिनी समोर वहिनी होते ना, वहिनी होते ना, ते काहीच बोलले नाही, काहीच बोलले नाही. त्या वहिनीला सांगितलं तिकडे जावा तुम्ही. आपले राकेश दादा बघा ना कसे सुरू होत आहेत.
खरंच खूप खूप धन्यवाद तुम्हा सर्वांचं, खरंच तुमच्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद.
चालेल चालेल.
बघा आमचा माझा मुलगा पण आहे, तेजस आहे बघा एकदम आहे.
इकडे लोक हे काय झाले, नोटिफिकेशन गेलेत की नाही मला माहित नाही, तरी की काय दाखवत नाही काय माहित नाही.
तर बरं वाटलं सर, सर्वांचं बरं वाटलं तुम्ही सर्व माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल आहे.
वंदनाताई नमस्कार, आदेश दादा नमस्कार, अंगारकीताई नमस्कार, ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केले कोण आहे, सख्खे दादा नमस्कार.
असाच सपोर्ट करा आपल्या लाईव्हवरती. आणि तुमच्या कमेंट वाचलं तर समजून जावा आम्ही आज दोघं खुश आहे एकदम. बघा
तुमचं कॅमेऱ्याची क्लॅरिटी भारी आहे.
आम्ही दोघं एकत्र भेटलो ना बघा, म्हणून आम्ही कमेंट जास्त वाचतो. सर्वांचे धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल.
नाही कमेंट्स नाही वाचले आम्ही, कमेंट्स वाचले नाही, फक्त नाव आम्हाला दिसतात त्यांचं नाव घेतले.
बघा तर आम्ही आज खुश असे आहे ना, एकमेकांना भेटलो तर आम्ही खुश आहे. आणि नक्की असंच सपोर्ट करा.
मग बस झालं, आम्हाला गिफ्टची गरज नाही. मला एक सोबत
तुम्हाला पण भेटेल मी, तुम्हाला आपले जेवढे मुंबईकर आहे ना ताई भाऊ त्यांना सर्वांना भेटेल मी, नाही असं नाही आहे, सर्वांना भेटणार आपण.
आर के उमी दादा व्हिडिओ छान आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
सर अंगार गिरायक परत आली. ताई मग दोघं मला कोण सांग, मला एकदम चिकना दिसतं तू सांगा अंगार.
आम्ही दोघे भाऊ एकत्र भेटलोय.
बघ ताई किती आम्ही दोघं खुश आहात.
त्यांचं राकेश दादांचं बघा ना इथं कार्यक्रम चालू होता, इथे कशाला तरी आलते, बारसा का काहीतरी होता इथं आलेले.
हा
आता ते राकेश दादांना सांगितलं तुम्ही तिकडे तुमचं काय असेल ते तुम्ही करून घ्या, नंतर आम्ही इकडे आहेत.
तर म्हणजे बघा हे आमचे हे माझे मोठे भाऊ आहे, त्यांच्यात नातीचा बारसा आहे, त्यांच्यात नातीचा बारसा आहे.
उद्या ये रे तेजस इकडे.
त्यांच्या नातीचा बारसा आहे, माझा मोठा भाऊ आहे माझा हा, हे चेंबूरकर राहतात.
हे ना, हा बघा, हा बघा, हा राकेश दादांचा मुलगा तेजस मेत्रे झिरो थ्री ना आयडी याची.
तर यांच्या नातीचाच बारसा इथं कल्याणला, तिथं आम्ही आलेलो आहे.
बघा, याला पण सबस्क्राईब करा जरा, सपोर्ट करा, सपोर्ट करा.
तर ओमी भाऊ आपल्या उल्हासनगरात राहतात, तर ते माझ्यासाठी आले खास करून आहे.
हे आपली जुनी युट्यूबर तसं बघायला गेलं ना, राकेश दादांचा भरपूर पूर्वीपासून चॅनल किती वर्ष झाले बघा?
आणि असंच सपोर्ट ठेवा तुम्ही सर्वांचा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. मी असं बघा माझ्या मुलाबरोबर बघा आपल्या ओमी भाऊ आहे <clears throat> बघा
दोन वर्ष झाले, दोन दीड वर्ष व्हायला आले. बघा, यांच्या चॅनलला दीड वर्ष व्हायला आले, राकेश दादांच्या चॅनलला दीड वर्ष व्हायला आले, म्हणजे त्यांना काहीतरी जास्त माहिती असेल.
ओमी भाऊ बघा अंकल आपला युट्यूबर मित्रच आहे आपला, इथं उल्हासनगरला राहतो.
खूप छान आहेस तू, खूप छान आहे रे अंगरकी ताई बोलताय.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> लाजू नको, लाजू नको, तो बघा ना थोडं लाजतोय ना.
हा युट्यूबर आहे, त्याचा पेमेंट चालू आहे
मला सुरुवातीला काय वाटलं माहिती का, हा थोडा मोठा असेल, मोठा वगैरे काय नाही, याची बॉडी बी पण तो कमीच आहे ना, तो मोबाईल मध्ये थोडा दिसतोय असा, म्हणजे तगडा दिसतोय, पण नाही एवढं.
पाच महिन्यात, पाच महिन्यात त्याचा चॅनल झाला मोनो. बघा हे दोघं मस्त बोलतात, गप्पा मारतात.
राहू द्या, होईल.
आपल्या ओमी बाबू लाईव्हवर मस्त, त्यांच्या त्यांची फॅमिली वेगळी आहे, ते कमेंट मारतात आपल्या माहिती ना.
ते कॅमेरा तिकडे का इकडे तुमचं माहित नाही मला, <laughs> मी इकडून दाखवतोय.
<laughs> तर खरंच बरं, खूप बरं वाटलं एकदम.
आता मी वहिनींना आता मी वहिनींना सांगेन आता मी वहिनींना सांगेन तुम्हाला ते लग्न करायचं ते विषय मी घेईनच.
येतो येतो हा बघा. आणि हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही.
दादा तुमचा जेवण राहिले, काही एवढं टाइम नाही झाला असं, पण नऊच वाजलेत.
तर बघा खूप बरं वाटलं मला. मी अर्ध जेवण सोडून आलो, मी आणि माझा तेजस, आणि एकदम बोलायला.
तेजस लाईव्ह घेत जा बोलायला, तेजस लाईव्ह कसला घेतो, तेजस शिवाय आताच लाजतोय.
आणि तुमच्या सर्वांचा खूप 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 धन्यवाद. तुम्ही लाईव्हवर आल्यानंतर आमच्या खरंच आम्हाला सपोर्ट करा. आपण मुंबईकरच आहे.
मला कॅट पाहिजे सकाळची, बाकी विषय संपला.
मी यांना यांना मी यांना
मला सकाळची कॅट पाहिजे. बघा राकेश दादांनी थोडी चिटिंग केली आहे, मी डायरेक्ट लाईव्ह वर बोलतो, चिटिंग झाली आहे, चिटिंग झाली आहे, चिटिंग झाली.
मी यांना यांच्या घरी यांच्या घरी मी यांच्या घरी मी खास जाणार आहे कॅट द्यायला.
नाही चिटिंग नाही, चिटिंग नाही, नाही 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 नका नका नका, खर्च नाही, रिकामी रिकामी या, रिकामी या.
तर खरं म्हणजे आमच्या त्यांना नाही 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 नाही
मी तुमच्या लाईव्हवर बोलतो बघा, राकेश दादांना सर्व रिकामीच पाठवा, काय मला गिफ्ट वगैरे नाही पाहिजे, काहीच नाही, असं काहीच नाही.
कारण तर तुम्ही सकाळी बघितलं असेल माझ्या लाईव्हवरती ओमी भाऊनी मला एवढे दिले कमेंट ना, wallpaper wallpaper wallpaper. पण खरं म्हणजे त्यांनी आपल्या पहिल्या लाईव्हवर त्यांनी आपल्याला कमेंट केलेला. पण आपण काय बोललेलो,
मग आपली जजमेंट एकदम करेक्ट होती, सर्व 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 सर्व.
जे तीन चार लोक कमेंट करणार त्यांना मी गिफ्ट देणार आहे.
माझा माझा टार्गेट पेपरच होता.
शेवटी आपल्या त्यांचं हे करून आपल्या आशुभाऊने आपल्याला पण उत्तर दिलं. मग शेवटी चिठ्ठ्यामध्ये आपण आशुभाऊंचं नाव लावून आपण आशुभाऊला ऑनर केलेला आहे.
चला चला, मी लाईव्ह बंद करतोय, लाईव्ह बंद करतोय.
तर बघा त्यांची पण आता लाईव्ह बंद करताय आणि आपले पण लाईव्ह बंद करूया.
राकेश दादांना पण वेळ नाही,
तर बघा त्यांची पण लाईव्ह चालूच आहे, नाही असं नाही.
मी लाईव्ह बंद करतोय. कसं त्या राकेश दादाला थोडा उशीर होईल, ते लांब राहतात ना, लांबून आले आपल्या इकडे कल्याण.
आणि राकेश दादा हा ओमी दादाने मला ओळखलं नाही.
चला सर्वांना बाय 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 बाय.
आता रुपेश भाऊ, रुपेश भाऊ,
थांबा थांबा, मी ओळखतो कोण आहे, मी बघतोय तर. रुपेश गायकवाड कोण आहेत, मी बघतो जरा. मला रुपेश गायकवाड म्हणून कोणतरी बोलतोय, ओमी भाऊ तू म्हणून कोण आहे?
तर बघा रुपेश भाऊ, तर बघ
हे इथं मोठा नाही होत का?
नाही नाही.
नाही माहित मला, समजेल समजेल.
तर ओमी दादा तुमच्या चॅनलला नाव काय आहे? त्यांच्या चॅनलचं नाव आहे
The cash time. Me comments करतो, कमेंट्स करतो.
The cat time, त्यांच्या चॅनलचं नाव आहे. त्यांचं चॅनल पण मोनो हवं. त्यांची एवढी मेहनत म्हणजे ना, त्यांचं फक्त पाच महिन्यात त्यांचं चॅनल मोनो झालेलं, पाच महिन्यात त्यांनी एवढी त्यांनी त्यांनी मेहनत घेतलेली आहे. त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ खूप छान असतात आहे त्यांचे. पाच महिन्यात त्यांचं चॅनल झालं म्हणून झालं. हॅलो हॅलो चल पाच महिन्यात त्यांचं चॅनल म्हणून झालेलं आहे. आणि त्यांचं आहे ओमी दादा चॅनलचं the cat टाईम आहे.
तुम्ही जेवायला थांबले, प्रॉब्लेम एवढूसा वेळ तुम्हाला लेट झाला जायला.
अरे वा राकेश दादा नमस्कार. बघा आता ओमी भाऊ आपल्या स्वतः लाईव्हवर आले बघा, स्वतः लाईव्ह बंद करून. तर चला आपण पण आता
तुम्ही तुम्ही थांबा तिथे, मी आलो बाहेरून.
आता तुम्ही पण अं, बाय म्हणा. मी पण माझं लाईव्ह बनतो, पण मला पण जाऊन जेवायचं आहे.
चला, bye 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 सर्वांना bye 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 bye.
तुमची वहिनी मला आवाज देत आहे.
राकेश दादांचे तुम्ही जुने सबस्क्रायबर आहेत, सर्व सर्व तुम्ही जुने आहेत. बघा, जे माझ्या सबस्क्राईब, ज्यांनी मला सबस्क्राईब नसेल केला त्यांनी बघा The cash टाइमला सर्वांनी सबस्क्राईब करा.
तरी नक्की करा.
तो the कॅश टाइम म्हणजे मीच येतो.
बघा त्याचं चॅनल नाव आलंय बघा. बघा ते नाव टाकलं बघा, आ- रुपेश भाऊ तुमच्यावरती नाव आहे बघा, the cat time त्यांचा चॅनल आहे तो. नक्की त्यांना सपोर्ट करा तुम्ही सर्वांनी.
गोविंदा गोविंदा गोविंदा, मला लगीन करायचंय यंदा.
गोविंदा गोविंदा, मला लगीन करायचं यंदा. तर चला बाय सरांना, मी असतो तुम्ही पण असला बाय. सरांना शुभरात्र, गुड नाईट, बाय बाय. सर्वांचा मला पण धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल.
मी काय?
धन्यवाद, धन्यवाद, बाय बाय.